शाळा इमारत आणि शिक्षकांच्या रिक्त पदासंदर्भात आदिवासींचे ठिय्या आंदोलन. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर दिला ठिय्या. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर जळगाव जामोद तालुका हा आदिवासी बहुल भाग आहे. या संग्रामपूर तालुक्यातील 40 टपरी, गोमाल, भिंगारा या गावांमध्ये शिक्षकांची अनेक पदे रिक्त आहेत, तर शाळा इमारतीचे बांधकाम गेल्या अनेक वर्षांपासून रखडले आहे. यासह इतर विविध मागण्यांसाठी शेकडो आदिवासी बांधव आणि भगिनींनी थेट बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालय गाठत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले. सर्व मागण्या येत्या 10 दिवसात मंजूर करण्याचे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले. मात्र मागण्यांची पूर्तता न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. चला.
चला, तुम्ही चला.
बोला कि साहब, सब दे देता, मास्टर भी दे देता, स्कूल भी बांधने का बोला साहब. हाँ.
आमच्या मागण्यात आम्ही ते आंदोलन केलं आज आदिवासी बांधवांचं.
आम्ही सर्व जळगाव जामोद भागातील आदिवासी बांधव आज या ठिकाणी सीओ साहेबांकडे आलो होतो. आमच्या दोन मागण्या होत्या प्रामुख्याने. पहिली म्हणजे भिंगारा येथे नववी दहावीला शिक्षक नाही, ते शिक्षक आम्हाला तिथे देणे. दुसरी म्हणजे 40 टपरीला इमारतीची बांधकाम जी आहे ती रखडलेली काम आहे वर्षानुवर्षापासून, ती बांधकाम सुरू करावे आणि ठेकेदार, याच्या आधी जो ठेकेदार होता त्याच्या ठाकरे म्हणून, त्याच्यावर कारवाई करावे. एवढ्या प्रामुख्याने दोन मागण्या होत्या. एक तशी सेम मागणी आमची भिंगारा गोमाळबद्दल सुद्धा होती की जिथे इमारत आणि शिक्षक आम्हाला मान्य करून द्यावे. आम्ही त्याचं निवेदन आणि आमचं ठिय्या आंदोलन आज सीओ साहेबांच्या ऑफिस समोर होतं. त्यांना आम्ही लेखी स्वरूपात आमचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे की आम्ही 28 तारखेला आमचा येता दौरा तिथे करू आणि त्या ठिकाणी सगळी पाहणी करून काय येतोय तो निर्णय घेऊ. आणि जर याच्यानंतर सुद्धा आम्हाला फक्त आणि फक्त आश्वासनावर ठेवलं तर याच्यानंतरचं काय तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्हाला करायचं, काय पावलं उचलायचे, ते आम्ही सर्वजण मिळून 29 तारखेला ठरवू.
हमारा गोमाल गांव 40 टापरी में कोई भी बोले कि रास्ता नहीं है. अभी अभी गोमाल में छः सात घरकुल चालू है, तो घरकुल बनाना चालू है, ईटा ले जाना चालू है, बारिश के टाइम पे भी चालू है. अभी कम बारिश हो गया तो ट्रैक्टर जा सकती. गांव वाला मिलके कौन सा भी स्कूल का काम है, हमारा गांव में ईटा भी फूट गया, आसारी भी किधर की किधर हो गई, चिमट 70 थैली थी, वो भी नहीं है. स्कूल वैसी की वैसी, छोटी छोटी टापरी में बच्चे पढ़ाते. अगर तुम्हारा ना हमारा बोलते, हमारा बच्चे तो कैसे भी जंगली है तो वो बच्चे पढ़ सकते, पर अगर शिक्षक अच्छा रहा तो अभी वो बच्चे नहीं पढ़ पाएंगे, क्योंकि अच्छे स्कूल में हम डाल नहीं सकते ना। पहली बात, ग्राम पंचायत में नोंदणी बराबर नहीं होती तो आधार की अड़चन है हमारा गांव में। 40 टापरी, भिंगारा, कौन से भी खेड़े गांव में बच्चे का जन्म में नोंदणी बराबर नहीं होता तो आधार का भी अड़चन है हमारा गांव तरफ।
सोळंकी 40 टापरीवरून आमच्या गावात जी मागणी आहे, सांगितलं त्याप्रमाणे गिट्टी टाकून फक्त दोन या तीन ट्राली तिथे गिट्टी टाकलेली आहे. त्यांचं म्हणणं हे सांगितलं गेलं इथे येऊन ऑफिसला ठेकेदारांचं की आमच्या गावाला वाहनं जात नाही. त्या ठेकेदाराला आमचा प्रश्न आहे की आम्ही एवढे गावकरी आहे, तिथे महाल आमचं विक्री काय बी बाजार साठा करतो, तिथं वाहन चालतंय, 12 महिने चालवतो आम्ही. आता सध्या घरकुलाचं काम चालतं, तिथे कसं माल पोहोचते? हे खोटं मतलब हे ऐकून घेणारे आणि ऐकवणारे लक्षात ठेवावे, कारण की शिवसाहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की 28 तारखेला आम्ही तिकडे दौरा आहे. जर का 28 तारखेला त्यांनी नाही आलं, मग नंतर आम्ही आमचं काय करायचं ते आम्ही ठरवू आणि कडक भाषेत सांगतो की आम्ही ठरवल्याशिवाय राहणार नाही. आणि जर का आले तर आम्ही आमचं काम घेऊन जाणार. आखरी चेतावणी आहे.